मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही तुमच्या आवडत्या हॉरर चित्रपटाचा अनुभव घेण्यासाठी थिएटरमध्ये बसला आहात. पुढे काय होणार याचा सस्पेन्स तुमच्या मनात असतानाच बाजूचा माणूस मोठ्याने चित्रपटाची संपूर्ण कथा आणि सस्पेन्स त्याच्या बायकोला सांगायला लागतो. त्यामुळे तुमच्या चित्रपट पाहण्याच्या सस्पेन्सवर पाणी फिरत नाही का? अशीच एक धक्कादायक घटना नुकतीच पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये घडली. The conjuring last rites या हॉरर चित्रपटाच्या स्क्रीनिंग दरम्यान फक्त सस्पेन्स सांगितल्यामुळे थेट थिएटरमध्ये जोरदार राडा झालाय. नेमकं काय झालंय तेच आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. ही घटना पिंपरी चिंचवडमधील एका मल्टीप्लेक्समध्ये घडली. सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला the conjuring last rites हा हॉरर चित्रपट सुरू होता. चित्रपटाच्या मध्यंतरी एका सीटवर बसलेला व्यक्ती मोठ्या आवाजात चित्रपटातील पुढील घटना आणि सस्पेन्स त्याच्या पत्नीला सांगत होता. त्यामुळे आजूबाजूच्या प्रेक्षकांना प्रचंड त्रास होत होता. या त्रासामुळे संतप्त झालेल्या एका प्रेक्षकाने त्याला शांत राहण्यास सांगितले, पण शांत होण्याऐवजी त्या व्यक्तीने उलट तक्रारदाराशी उद्धटपणे बोलण्यास सुरुवात केली आणि हा वाद इतका वाढला की त्या व्यक्तीने तक्रारदाराला मारहाण करायला सुरुवात केली. जेव्हा तक्रारदाराची पत्नी भांडण सोडवण्यासाठी मध्ये आली तेव्हा त्या आरोपी व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने तिलाही मारहाण केली. या अनपेक्षित घटनेमुळे काही काळ थिएटरमध्ये चांगलंच गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या मारहाणीत तक्रारदाराला किरकोळ दुखापत देखील झाली. घटनेनंतर त्याने लगेचच चिंचवड पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देखील केली. पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 117, 115 आणि 352 आणि इतर संबंधित कलमांनुसार गुन्हा देखील दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नाही. या घटनेचा पुढील तपास हा सुरू आहे. त्याचप्रमाणे चित्रपट प्रशासनाने देखील अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून सुरक्षा कर्मचाऱ्यांची दक्षता वाढवण्याचा देखील निर्णय घेतलाय. तर मित्रांनो, ही होती एका क्षुल्लक वादातून थिएटरमध्ये झालेल्या हाणामारीची घटना. तुम्ही कधी अशा परिस्थितीत अडकला आहात का? चित्रपट पाहताना इतर लोकांच्या अशा वागण्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे का? तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.